आज आपण इथे वार्षिक परीक्षण केलेलं आहे, काय संदर्भात काय सांगाल आणि काय सूचना केलेल्या आहेत प्रशासनाला आपण?
आज भुसावळ येथे मी वार्षिक निरीक्षणाच्या अनुषंगाने भुसावळ SDPO कार्यालय, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो होतो. हा आमच्या दैनंदिन कामाचा भाग आहे. आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी 2024मध्ये विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका, इतर सर्व सण यामध्ये जे काय चांगलं काम केलं त्याबद्दल त्यांचं फीडबॅक घेण्यासाठी, ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि वार्षिक गुन्हे आणि सर्व इतर कामाचा आढावा घेण्यासाठी मी आलो होतो. मी आता भुसावळ SDPO कार्यालयाचं इन्स्पेक्शन घेतलं. त्यांची कामगिरी खूप चांगली आहे. मी त्या ज्यांची ज्यांची कामगिरी चांगली आहे त्यांचं मी अभिनंदन आणि कौतुक केलेलं आहे.